सांगली जिल्ह्यातल्या शेतकरी बदलत्या हवामानानुसार कमी पाण्यात येणाऱ्या पिकाची लागवड करतायत. मिरज तालुक्यातील Bhose गावातील Vijay jadhav यांनी कमी पाण्यात येणाऱ्या ड्रॅगन फ्रूटची लागवड एक एकरमध्ये केली आहे. ड्रॅगन फळ विक्रीतून त्यांना दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिळालंय. तसंच ड्रॅगन फळ शेतात त्यांनी आंतरपिकाचीही लागवड केली आहे. आंतरपिकातून त्यांना एक लाख रुपयाचं उत्पन्न मिळालंय. आज आपण Vijay jadhav यांच्या ड्रॅगन फळ शेतीची यशोगाथा जाणून घेण्यासाठी सांगली जिल्ह्यात जाऊया.
मिरज तालुक्यातील Bhose येथील Vijay jadhav यांच्याकडे पाच एकर शेती आहे. या शेतीत ते मिरची आणि ऊसाची लागवड करतात. मात्र या पिकासाठी खूप खर्च येत होता, त्यामुळे त्यांनी कमी पाण्यात येणाऱ्या पिकाचा शोध सुरू केला. जाधव यांना दोन हजार पंधरा साली ड्रॅगन फळाविषयी माहिती मिळाली. इंटरनेटवरून अधिक माहिती जाणून घेतल्यानंतर Vijay jadhav यांनी वडिलांशी चर्चा केली. सुरुवातीला प्रयोग म्हणून दहा गुंठ्यात ड्रॅगन फ्रूट लागवडीचा निर्णय घेतला. दहा गुंठ्यातून त्यांना पाचशे किलोचं उत्पादन मिळालं.
अं, पहिल्यांदा आम्हाला दहा गुंठ जवळपास पाचशे किलो पहिल्या वर्षी माल निघाला. माल निघाल्यानंतर आम्हाला त्याचं मार्केटिंग हे ते आम्हाला जरा बऱ्यापैकी वाटल्यामुळं अं, उत्पन्न हे चांगलं आहे, त्यामुळं आम्ही अं, वाढवण्यात अं, वाढवण्याचा प्रयत्न केला.
दहा गुंठ्यातून चांगलं उत्पादन मिळाल्यानं जाधव यांनी एका एकरमध्ये ड्रॅगन फ्रूट लागवडीचा निर्णय घेतला. एक एकरावर सात फूट बाय दहा फूट अंतरावर सिमेंटचे खांब उभे करून घेतले. पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रत्येक बेड हा सुमारे तीन फूट उंचीचा करून घेतला. लागवडीपूर्वी प्रत्येक सिमेंटच्या खांबाभोवती सत्तर टक्के चांगलं कुजलेलं शेणखत घातलं. यानंतर त्यांनी एक पोलभोवती चार रोपांची लागवड केली आहे.
लागण घेतल्यानंतर पहिल्या वेळेला कारण रोप रोपांची हाईट जास्त असल्यामुळं, नॉर्मल रोपांची हाईट एक ते दीड फूट असल्यामुळे त्याला पहिला आम्ही अं, सुतळी किंवा तुंगाच्या साहाय्याने पहिला बांधून घेतलं. बांधून घेतल्यानंतर त्यावर का कोणते ह्याला औषध कोणतेही लागत नाही, त्यासाठी कोणती फवारणी वगैरे कोणी घेतलेली नाही. पाण्याचं नियोजन म्हटलं तर आम्ही अं, लागण केल्यापासून लागणीच्या वेळेला तीन तास पाणी आम्ही एकराला सोडलेलं आहे ड्रिपच्या ड्रिपद्वारे. अं, त्यानंतर आम्ही पाणी सोडलेलं नाही, कारण पाणी जास्त झाल्यामुळे कुजणे, अं, नासणे हे वगैरे जरा अं, जास्त आहे याच्यामध्ये. अं, नंतर दुसरी गोष्ट म्हणजे आता सध्या आम्ही अं, म- महिने दीड महिन्यानंतर एक अं, पाणी एक तास दीड तास सोडलेलं आहे. झाल्यानंतर आम्ही खत म्हणजे ड्रीपमधून पहिल्यांदा एकदा पहिल्या दहा दहा दिवसात दहा दिवसात नीम ऑइल आणि नीम ऑइल आणि अं, करजी पेंड हे आम्ही पहिला ड्रीपमधून दिलेलं आहे. त्यानंतर शेणखत, शेणखताची स्लरी, गो गोमूत्र, गाईचं शेण यांची स्लरी दिलेली आहे.
ड्रॅगन लागवडीनंतर चार तास पाणी दिलं. एका महिन्यानं खुरपण केल्यावर रोपांची चांगली वाढ झाली. वाढलेल्या रोपांना खांबाला सुतळीनं बांधून घेतलं.
पाणी देण्यासाठी ठिबकचा वापर केला. ड्रॅगन फ्रूटला अत्यंत कमी पाण्याची गरज असते. खडकाळ जमिनीवरही हे पीक चांगलं घेता येतं. तसंच कोणत्याही रासायनिक आणि कीटनाशकांचा वापर करण्याचीही गरज नाही.
ह्या रासायनिक खत नसल्यामुळे खतांची बचत होते. डी ए पी म्हणा, युरिया म्हणा, हे काही सुद्धा ह्याला घालाय नाही. एवढंच. द्राक्ष बागेप्रमाणे ह्याला कोणती सुद्धा फवारणी नाही, बुरशी नाही, कीटकनाशक ते सुद्धा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दवण्या वगैरे हे काही सुद्धा ह्या नसल्यामुळे फवारणीच्या दृष्टिकोनातून हे एक चांगले उत्पन्न देणारे पीक आहे. त्याचबरोबर बरोबर हे कमी पाण्यातून जवळपास उन्हाळ्यातनं तुम्ही महिन्यातनं महिन्यातनं तुम्ही तास दीड तास सोडला तरी बी चालेल पाणी. ह्या पाणी कमी पाण्यात जास्त उत्पन्न देणारं पीक आहे.
जाधव यांना एक एकरमधल्या ड्रॅगन फळ शेतीपासून दोन लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. सरासरी दोनशे रुपये किलोप्रमाणे त्यांनी मुंबईतल्या एपीएमसीच्या मार्केटमध्ये विक्री केली आहे. जाधव यांनी सुरुवातीला काकडी, मिरची आणि भुईमुगाचं आंतरपीकही घेतलंय. या आंतरपिकातून त्यांना एक लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय.
आम्हाला पहिल्याच वर्षी एक ते सव्वा टन उत्पन्न निघाले, ते आम्ही मुंबई वाशिमच्या मार्केटला मार्केटला पाठवले. त्याला आम्हाला रेट शंभर रुपये पासून दोनशे तीस पर्यंत रेट भेटत गेला क्वालिटीनुसार. जसं समजा की दोनशे अडीचशे ग्रॅमचा जो पुढचा न आहे म्हणजे फळ आहे त्याला जवळपास एकशे पंच्याण्णव दोनशे. आम्हाला पहिल्या वर्षी एक टन मिळाल्यामुळे सरासरी दोनशे रुपये भेटला. त्यामध्ये आम्हाला एक टनाचे जवळपास दोन लाख रुपये झाले आणि उर्वरित एक लाख रुपये आम्हाला आंतरपीक म्हणजे आम्ही ककडी, भुईमुग शेंगा, तुमची दुसरी गोष्ट म्हणजे मिरची म्हणा, बेडगी मिरची म्हणा, आम्ही ह्याच्यातून आम्हाला एक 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 ते सव्वा लाख रुपये भेटल्यामुळे ह्यामध्ये आमचा जो पहिला आमचा लागणीचा जो खर्च झाला होता, पोल, त्यावरची फ्रेम, टिबक, रानाची मशागत आणि रोपे, ह्याच्यातून आम्हाला पूर्ण जो खर्च होता ते पहिल्या वर्षी आमचा पूर्ण खर्च निघून गेला.
हवामान बदलामुळे शेतीचा व्यवसाय तोट्यात चाललाय. पाऊस कमी होत असल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होत चाललंय. सध्या ड्रॅगन फ्रूटला मोठ्या शहरांमधून चांगली मागणी आहे. तसंच या फळाला दरही चांगले मिळत आहेत. त्यामुळे दुष्काळी भागातील शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केल्यास त्यांनाही चांगलं उत्पन्न मिळेल. Vijay Patil, Saam T V, Sangli.